स्वतंत्रता सेनानी जवाहरलाल दर्डा यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये त्यांना त्यांच्या जयंतीदिनी Khamgaon विभागीय कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली अर्पण केली. रविवारी दिवसभरच हा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी स्वतंत्र संग्रामामध्ये भाग घेतल्यानंतर लोकमत या वृत्तपत्राची स्थापना करून लेखणीच्या माध्यमातून क्रांती करीत राज्याचे माजी मंत्री म्हणून सुद्धा त्यांची कारकीर्द जनतेच्या मनात घर करून आहे, असे मनोगत अनेकांनी यावेळी व्यक्त केलं. छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद संकुलातील कार्यालयामध्ये 2 जुलै 2023 रोजी सकाळी 11 वाजतापासून अभिवादन कार्यक्रम सुरू झाला. यावेळी RG Bhutada, doctor Udaysingh Rajput यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यांनी दर्डा यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी Khamgaonचे तहसीलदार अतुल पाटोळे, काँग्रेस सेवा दलाचे प्रदेश कार्याध्यक्ष तेजेंद्रसिंग चव्हाण, मराठा पाटील युवक समितीचे संस्थापक अध्यक्ष गजानन ढगे, रुग्णसेवा संघटनेचे सूरज यादव, शीतल अकॅडमीचे योगेश पाटील, इतिहास शोधक श्याम देवकर, महादेव काळे उपस्थित होते. यावेळी कार्यालयावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विदर्भ न्यूजकरिता Khamgaon येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.